नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिन्याचा पहिला सण नागपंचमी आहे आणि घरातल्या घरात नागपंचमीची पूजा कशी करावी याबद्दल आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर ही सोपी पूजा तुम्हीही तुमच्या घरच्या घरी नक्की करा. तर मित्रांनो, हिंदू धर्मातील सणांपैकी एक म्हणजे नागपंचमी. नागपूजेसाठी हा दिवस प्रशस्त आहे. यामुळे भक्तांना याचे फायदेही होतील. श्रावण महिन्यातील पहिलाच सण आहे हा नागपंचमी. त्यानंतर रक्षाबंधन, गोपाळकाला, नारळी पौर्णिमा असे सण असतात. तर मित्रांनो, घरच्या घरी नागपंचमीची पूजा कशी करावी? तर मित्रांनो, आजकाल शहरातल्या लोकांना नागपंचमीची नागांची पूजा करता येत नाही, तर घरच्या घरी आपण नागपंचमीची पूजा कशी करावी? तर मित्रांनो, नागपंचमीची पूजा करण्यासाठी आपल्याला शिवलिंग पाहिजे, जे आपल्या देवघरात छोटेसे शिवलिंग तर असतेच. तर तुम्ही एक ताट घ्या किंवा एखादी तामण घ्या. त्या ताटात तामणामध्ये तुम्ही आपल्या घरातील शिवलिंग ठेवा आणि त्याचे एक वाटीभर दुधाने अभिषेक करा. आणि दुधाने अभिषेक करताना तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या नामाचा जप सुरू ठेवा आणि हात जोडून प्रार्थना करा, हे नागदेवता, आम्ही तुझी प्रार्थना करतो की हे दुधाला तू प्राशन कर, आमच्यावर तुझी कृपादृष्टी ठेव, आमच्यावर जेही दोष आहेत ते संपवून त्या दोषांना तू दूर कर. हे महादेवा, आमच्यावर तुझी कृपा कर. बस एवढी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर त्या शिवलिंगाला तुम्ही स्वच्छ पाण्याने पुन्हा धुवून त्याची पूजा करून तुम्हाला ते शिवलिंग पुन्हा तुमच्या देवघरात स्थापन करायचे आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, नागांचे देवसुद्धा महादेव असतात आणि महादेव हे सर्प आपल्या गळ्यात धारण करतात. म्हणून नागांची पूजा आपल्याला जेव्हा जमत नाही, नागपंचमीची पूजा आपल्याला जेव्हा जमत नाही, तेव्हा आपण घरातल्या शिवलिंगची पूजा करायला पाहिजे. तर तुम्ही अशा सोप्या रीतीने दुधाने शिवलिंगाची पूजा नागपंचमीच्या दिवशी नक्की करा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.